नमस्कार मित्रांनो, महायुतीतील अंतर्गत संघर्ष तीव्र, नवी मुंबईच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. काय आहे ही बातमी सविस्तर आपण या चॅनलच्या माध्यमातून बघून घेणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात महायुती सत्तेत असले तरी ठाणे आणि नवी मुंबईत अंतर्गत कलह वाढताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप नेते गणेश नाईक यांच्यातील संघर्ष उघडपणे समोर येत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी ही चुरस अधिक तीव्र झाली आहे. भाजपचे गणेश नाईक हे नवी मुंबईत दीर्घकाळ राजकीय बालेकिल्ला राखून आहेत. मात्र आता त्या गडावर शिंदेंनी धडक मारली आहे. त्यांनी मराठा आंदोलनात आघाडीवर असलेले नेते अंकुश कदम यांना शिवसेनेत प्रवेश दिला आहे. नवी मुंबईतील विष्णुदास भावे नाट्यगृहात 27 सप्टेंबर रोजी उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडणार आहे. या घडामोडीनंतर नवी मुंबईतील राजकीय पट्ट्या बदलण्याची शक्यता व्यक्त होत आहे. अंकुश कदम हे तरुण व आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी ऐरोली मतदारसंघातून गणेश नाईकांविरोधात स्वराज्य पक्षांकडून लढवली होती. निकाल त्यांच्या विरोधात लागला तरी त्यांनी जनसंपर्क कायम ठेवला आणि मराठा आरक्षणासाठी आघाडीवर काम केलं. त्यांचा प्रभाव विशेष म्हणजे तरुणांमध्ये लक्षणीय आहे. त्या संघटना शक्तीमुळे ते शिंदेंना नवी मुंबईत आधार देतील असा अंदाज आहे. दुसरीकडे ठाणे जिल्हा शिंदेंचा पारंपरिक गड मानला जातो. भाजपचं तिथे प्रभावी कमी असूनही गणेश नाईक यांचा दीर्घकालाचा अनुभव आणि कार्यकर्त्यांमधील पकड लक्षात घेता हा संघर्ष अधिक चुरशीची होणार आहे. शिंदे आणि नाईक यांच्यातील वैचारिक आणि राजकीय संघर्ष आता सरळ सरळ महानगरपालिका निवडणुकीत दिसणार. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंनी स्पष्टपणे सांगितले की मुंबईत महायुती म्हणून लढाई होईल, परंतु ठाणे भाजप आणि शिवसेना शिंदे गट स्वतंत्रपणे मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे महायुतीतील मित्रपक्ष एकमेकांविरोधात लढताना दिसतील. यामुळे आगामी नवी मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणुका केवळ महायुती विरुद्ध महाविकास आघाडी एवढ्यापुरतेच मर्यादित राहणार नाही, तर शिंदे गट आणि भाजपमध्येही थेट सामना होणार आहे. शिंदेच्या अंकुश कदम सारख्या लोकप्रिय तरुण नेता गळाला लागल्यामुळे गणेश नाईक यांचा प्रभाव कमी होतो का आणि एकनाथ शिंदे गट त्यांना राजकारणात शह देतात का, हे पाहणं आता अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.